वाचक मित्रांनो, माझ्या ग्रंथसेवेतील तिसरे पुष्प मनुनिर्मित नगरी अर्थात अयोध्या महात्म्य श्री रुद्रायम लोक मुक्त भावानुवाद आपणास सप्रेम सादर करतोय. आम्हा सर्वसामान्य जनांना ही अयोध्या नगरी श्री राम जन्मभूमी म्हणूनच ज्ञात आहे, पूजनीय आहे. मात्र त्या नगरीचा इतिहास फार प्राचीन आहे. प्राचीन काळी ब्रह्मापुत्र मनु यांच्याकडून तिची निर्मिती झाली. तसेच ती श्री विष्णुदेवांच्या सुदर्शन चक्रावर स्थित आहे. तिच्या तीन बाजूस ब्रह्मपुत्री शरयू नदी वाहते, तर चौथ्या बाजूस घागरा नदी. या दोन्हींच्या संगमीही पुरातन अयोध्या वसलेली आहे. या अयोध्यापुरी स्थित स्वर्गद्वार तीर्थ, अयोध्या पिढी, रामसभागृह, रत्नमंडप पिढी, सीताराम यांच्या पूजाविधी, रामनवमी व्रत महात्म्य, अयोध्या तीर्थी असणारे अनेक विधी तीर्थ, त्यांचा महात्म्य, त्यांचे पूजनविधी यांच्याशी वाचक परिचयित होतील. तसेच सुवर्णकुंड, खुर्जूकुंड, मणिपर्वत, रुक्मिणीकुंड, सहस्त्रधारा तीर्थ, गुप्त हरिपीठ या तीर्थांचा तसेच रामाचे संपूर्ण प्रजाजनासहित महाप्रयाण याविषयी सुरेख कथा वाचून वाचक न कळत त्या काळात जाऊन पोहोचतील. तसेच भौम आणि मानसतीर्थ परिक्रमा वाचून यात्राविषयी त्यांना प्रत्यक्ष यात्रा केल्याचा आनंद प्राप्त होईल अशी आशा वाटते. या पुस्तकाचे एकूण 30 अध्याय असून तसेच प्रत्यक्ष यात्रा करण्याचे योजणाऱ्यांच्याकरिता यात्रा मार्गदर्शनही उत्तम प्रकारे करेल अशी खात्री वाटते. थोडक्यात अयोध्येची मनुहस्ते निर्मिती, तेथील विविध राजे तसेच श्री राजाराम व तदनंतर त्यांचे पुत्र कुश यांचेकडून अयोध्येचे पुनर्निर्माण कार्य या सर्व घटनांची अयोध्या नगरीचे सार्वभौम महात्म्य या पुस्तकाद्वारे रेखांकित झालेले आहे. माझ्या लिखाणात सदैव सदिच्छा चिंतणारा माझा मित्रमैत्रिणी वर्ग, माझे स्नेहीजन, खात्यातील अधिकारी कर्मचारी तसेच मॉर्निंग ग्रुपमधून संपर्कात येऊन सहाय्यभूत ठरलेली ज्येष्ठ व तरुण मित्रमैत्रिणी वर्ग या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. शेवटी आपण वाचक पुस्तकातील तुम्हास भावेल तो हरीचा प्रसाद समजा. काही चुका विसंगती आढळल्या तर त्या म्या पामरात क्षमा करावे ही विनंती. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवस्य नमस्कारः केशवं प्रति गच्छति या उक्तीप्रमाणे सर्वात्मा श्री केशवामध्ये सर्व देवांना पाहून सर्व भावे नमन करतो. घ्या आनंद अयोध्या महात्म्य मुक्त भावानुवादाचा. श्रीराम आपणास प्रत्यक्षात ही यात्रा घडवो या शुभेच्छेसह आपली रजा घेतो. हरिओम हरिओम. शिल्लक बोल.